आईची किंमत तेव्हा कळते जेव्हा सकाळी उठून, आंघोळ करून, तयार होऊन जॉबला निघता आणि जेव्हा टेबलवर जेवणाचा डबा दिसत नाही तेव्हा पटकन आवाज जातो, आई डबा कुठे आहे, तेव्हा आईची किंमत कळते. जॉबवर गेल्यावर आईचा जेवलास का, जेवण कसं होतं हे विचारायला जेव्हा आईचा कॉल येत नाही तेव्हा आईची किंमत कळते. जेव्हा ऑफिसवरून निघायला थोडा वेळ होतो तेव्हा आईचा फोन येतो, एवढा उशीर का झाला? जेव्हा हे विचारणारं कोणी नसतं तेव्हा आईची किंमत कळते. जेव्हा घरी दमून पोचल्यावर लगेच हातपाय धुवून घे, मी जेवायला वाढते हे विचारायला कोणी नसतं तेव्हा आईची किंमत कळते. जेव्हा घरापासून लांब कुठे राहायला गेल्यावर विचारपूस करणारं कोणी नसतं ना तेव्हा आईची किंमत कळते. जेव्हा घरात एकटे असल्यावर बोलायला कोणी नसतं ना तेव्हा आईची किंमत कळते. अजून झोपला नाहीस, चल लवकर झोप असं सांगणारं कोणी नसतं ना तेव्हा आईची किंमत कळते. जेव्हा मदर्स डेला सगळे आपल्या आईसोबत फोटो टाकतात ना तेव्हा आईची किंमत कळते. कारण आईची किंमत तेव्हा कळते जेव्हा ती नसते.